नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. राजकारणातून विसावा घेत शिवारात रमणारा अन राबणारा उपमुख्यमंत्री. राज्यातील ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन दिवसांसाठी दरे दौऱ्यावर आले आहेत. सत्ता स्थापनेचा पेच सुटून खातेवाटप पूर्ण झाल्यानंतर, अधिवेशन झाल्यानंतर दैनंदिन आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यातून ब्रेक घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सातारा जिल्ह्यातील मूळ गावी शेतात रमले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव दरे हे सातारा जिल्ह्यातील कांदाटकी खोऱ्यातील डोंगरांमध्ये आणि कोयना धरणाच्या तीरावर वसलेलं आहे. मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा सभागृहात भाषण करताना शिंदे यांनी बंड फस मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा सभागृहात भाषण करताना शिंदे यांनी बंड फसलं असतं तर गावाकडे जाऊन शेती केली असती असं म्हटलं होतं. मात्र आता दोन दिवसांची सुट्टी घेत एकनाथ शिंदे शेतामध्ये रमले आहेत. दोन दिवसाच्या या दौऱ्यात उपमुख्यमंत्री शेतात राबले आहेत. सकाळी शेताच्या बांधावरून जात शेतामध्ये अनेक भाज्यावर्गीय पिकांची लागवड केली. अनेक ठिकाणी नांगरट केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेंद्रिय शेती केली असून शेतात कोणतंच रासायनिक खत वापरलेलं नाही. त्यांच्या शेतामध्ये लवंग, वेलची, दालचिनी, कॉफी, पेरू, आंबा, फणस, चिकू, सफरचंद, स्ट्रॉबेरी, मिरची, हळद, अगरवूड आदी पिकं घेतल्याचं सांगितलं जातंय. उपमुख्यमंत्र्यांनी या शेतीबरोबर गोशाळाही तयार केली आहे. गोशाळेत गायींना रसायन मुक्त चारा दिला जातो. त्याचबरोबर मत्स्यतळही उभारलं आहे. राजकारणातून विसावा घेत शिंदे विश्रांतीसाठी आल्याचं सांगितलं जात आहे. पाहत रहा लोकवृत्त.